जयसिंगपूर नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक आठ मध्ये राजर्षी शाहू विकास आघाडीच्या प्रचार फेरीला प्रचंड उत्साहाने प्रतिसाद मिळाला. नगराध्यक्ष पदाचे उमेदवार संजय पाटील यड्रावकर तसेच प्रभाग आठचे उमेदवार पराग पाटील आणि उज्ज्वला उत्तम वाघवेकर यांनी काढलेल्या प्रचार फेरीत मोठ्या प्रमाणात नागरिक सहभागी झाले होते. जयसिंगपूर शहराला विकासाचे मॉडेल बनवण्याचे स्वप्न साकार करण्यासाठी शाहू आघाडीच्या सर्वच उमेदवारांना निवडून देण्याची ग्वाही मतदारांनी दिली. प्रचार फेरीदरम्यान उमेदवारांनी प्रभागातील प्रत्येक घरात जाऊन नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या. नगराध्यक्ष पदाचे उमेदवार संजय पाटील यड्रावकर यांनी जयसिंगपूरचा सर्वांगीण विकास हीच आमची प्रामाणिक बांधिलकी असे सांगत आगामी कामकाजाचा रोड मॅप मांडला. पराग पाटील आणि उज्ज्वला वाघवेकर यांनी प्रभागातील पाणीपुरवठा, रस्ते, स्वच्छता, आरोग्य सुविधा आणि महिलांसाठी नव्या योजनांची माहिती देत जनसंपर्क साधला. तसेच जयसिंगपूरचा विकास यापुढेही अखंडित राहावा यासाठी मतदारांनी शाहू आघाडीच्या उमेदवारांना नगरपालिकेत पाठवण्याचा निर्धार व्यक्त केला. या प्रचार फेरीत सावकार मादनाईक, संभाजी मोरे, शिवाजी कुंभार, डॉक्टर अतिक पटेल, वतन पठाण, मिलिंद भिडे, रमेश येळगुडकर, मिलिंद शिंदे यांच्यासह मोठ्या संख्येने पदाधिकारी आणि कार्यकर्ते सहभागी झाले होते. लाईव्ह मराठीसाठी कुरुंदवाडहून कुलदीप कुंभार.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर एन ए प्लॉट्स आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधव नगर, शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधव नगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी हातकणंगले. पॅनोरमा हिल्स आंबा, सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा one and two B H K होम्सचा project.